काँग्रेस पक्षाचा प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हम तुम्हारे साथ हैं. प्रणीतिताई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा
प्रणीतिताई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणीतिताई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा प्रणितीताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई तुम आगे बढ़ो, काँग्रेस पक्षाचा अरे हमसे जो टकराएगा
हम तुम्हारे साथ हैं. मिट्टी में मिल जाएगा.
एकदाच घ्या ना त्या.
बाकीचे चॅनल्स नाही, आपलं लाईव्ह होतं.
ताई, अ, ताई उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झालेली आहे, काय आहे पहिली बाब?
नाही, पक्षश्रेष्ठांचे आभार की एवढी मोठी जबाबदारी दिली. तीन वेळा अ, सोलापूर शहर मध्यची आमदार आणि आता हे तिकीट, तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे. पण एकंदरीत गावा गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात. भाजपने खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा फसवलं आहे लोकांना. आणि अ, अ, सोलापूरचे विषय असतील, पाण्याचा असेल, एअरपोर्टचा असेल, शेतकऱ्यांचे विषय असतील, आरक्षणाचे विषय असतील, भाजपने फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवलं आहे. आणि अ, मला असं वाटतं ह्यावेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया अलायन्सचे खासदारांची संख्या वाढताना दिसेल.
ताई, अद्याप अ, भाजपचा उमेदवारही जाहीर झालेला नाहीये, कुठंतरी भाजप बॅकफुटला आहे असं वाटत आहे?
मी त्यांच्याबद्दल काय प्रक्रिया देऊ, पण आम्ही तर कामाला लागलो, कारण का आमचं खूप आधी ठरलेलं. तर अम, अ, अ, त्यांच्या इथे काय चाललं आहे मला माहीत नाही, पण आम्ही लोकांपर्यंत पोचतोय. आणि अ, भाजप सरकार जे सारखं लोकांना खोटं सांगायचा प्रयत्न करते किंवा लोकांवर जाहिरातीच्या माध्यमातून, होर्डिंगच्या माध्यमातून जे लोकांच्या मनावर बिंबवायचा प्रयत्न करते, त्यांना एक्सपोज करण्याचं काम आज आम्ही करत आहोत. कारण सोलापूर जिल्ह्यात सगळे आमदार आणि खासदार त्यांचे आहेत, एकमेव मी विरोधी पक्षाची आहे आणि माझं हे कर्तव्य आहे की ज्या जनतेने एवढे वर्ष काँग्रेसला आणि शिंदेसाहेबांना साथ दिली त्यांना वेठी सोडून चालणार नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी आम्ही ही लढाई लढत आहोत.
ताई, खरं तर अ, अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे. खरं तर आता निवडणुकीच्या मोसममध्ये देखील अटक केली जाते सत्ताधारी पक्षाकडून, कितपत अ,
म्हणजे तुम्ही तुम्ही समजू शकता की हे किती खालच्या पातळीला जाऊन राजकारण करतात. जसं रशियामध्ये प्युटिननी इलेक्शन घेतलं, विरोधक सगळे जेलमध्ये आणि अर्धे जे देशाच्या बाहेर, आणि तरी म्हणतात लोकशाही आहे. मग ह्याच्यावरून कळतं की किती दबावतंत्र वापरतायत, किती घाबरलेले आहेत आणि किती बॅकफूटवर गेलेत.
मागच्या वेळेस म्हणायचे की मोदी लाट आहे किंवा सुनामी आहे असं म्हणायचे, पण यावेळेस वातावरण बदललं.
आता मला नाही वाटत राहिलंय. जर तुम्ही गावोगावी गेलात तर लोक आपल्या देशातली खूप हुशार आहेत आणि आता मात्र त्यांना त्यांची जागा दाखवतात.
आता भाजपानं चारसो पारचा नारा देखील दिलेला आहे, याकडे कसं पाहता?
अ, ताई
ही नॅरेटिव्ह आहे, ही फक्त त्यांचा माइंड गेम आहे. पण चारसो पार नाही ते तडी पार, हद्द पार होणार आहे त्यांची, ह्याचं मी तुम्हाला दावा सांगू शकतो.
अ, ताई अ, कुठले मुद्दे घेऊन अ, पुढे जाणार आहात?
मी सांगितलं सोलापुरात एअरपोर्टचा विषय, पाण्याच्या नियोजनाचा विषय विषय रस्त्याचा विषय, आरक्षणाचा विषय, दुष्काळग्रस्त भाग जो आहे त्यांना ताबडतोब निधी मिळणं, छावणी जनावरांना मिळणं आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळ मिळणं हे रो आणि युवकांना, तरुण युवकांना रोजगार मिळणं हे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत.
ठीक ठीक, thank you.
सरकार त्यांचं, देशामध्ये सरकार त्यांचं, मोदीजीकडे बोलून इथले दोनदा खासदार लोकांनी दिले. मिडिएटर महत्त्वाचं असतं आहे. गेले दहा वर्ष झालं खासदारनी साधं सोलापूर शहरामध्ये ऑफिस काढलं नाही. बाकीच्या जिल्ह्याच्या आघाडीवर बघा किती निधी मिळाला आणि सोलापूर शहराच्या पदरात काय मिळालं तुम्ही बघा. दहा वर्षाची घोषणा झाली, ओव्हरब्रिज करतो, उड्डाणपूल करतो, विमानतळ आणतो, दररोज पाणी देतो. दहा वर्षात तिथल्या खासदारनी एक तर काम करणं दाखवावं. त्यामुळे आणि लोकल आम्हाला खासदार पाहिजे. लोकांची मागणी आहे की उपरा खासदार नको आहे. त्यामुळं आमची हक्काची ताई प्रणित ताई सुरुवातीपासून जी इथलं वारं बदलत आलंय, त्यामुळे आज आम्हाला सगळ्याला आनंद आहे की आमदार प्रणित ताई येणाऱ्या काळामध्ये खासदार होणार हे आम्हाला पक्का विश्वास आहे.